आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
भारतीय जनसम्राट पार्टीचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष भाऊसाहेब बावणे यांच्या आदेशाने भारतीय जनसम्राट पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रतीकजी बावणे व कार्यकारी अध्यक्ष विजयजी करवंदे यांच्या मान्यतेने धुळे जिल्हा अध्यक्ष सुनील देसले यांनी जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे. यामध्ये जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र शिवाजीराव पाटील, देवपूर धुळे, प्रमोद प्रकाश पाटील, शिरपूर बोराडे, तुषार विलास देसले, शिंदखेडा, जितेंद्र मधुकर सैंदाणे, मुक्टी यांची जिल्हा उपाध्यक्षपदी, तर जिल्हा सरचिटणीसपदी देवेंद्र विश्वासराव पाटील, देवपूर धुळे, शिवाजी भोंग्या पावरा, बोराडी शिरपूर, गौरव देवीदास वाघ, पिंपरखेडा, रोहिदास चिंतामण बागुल, आनंदखेडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सरचिटणीसपदी महेंद्र नरेंद्र घोडगे, देवपूर धुळे, महेश दिलीप पाटील, धुळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रसिद्धी प्रमुख म्हणून अनिल मुरलीधर देसले, तर कोषाध्यक्षपदी नारायण सुदाम भांबरे, नगाव यांची, तर जिल्हा सदस्यपदी सौरव देवीदास वाघ आणि गौरव तुळशीराम बाविस्कर यांची नेमणूक करण्यात आली आहे. या पदाधिकारी यांची घोषणा जिल्हाध्यक्ष सुनील देसले यांनी जाहीर केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.